तर जय शिवराय मंडळी, मी सोना, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण भेट देणार आहोत पुण्याजवळील दुर्गजोडी म्हणजेच किल्ले निमगिरी व हनुमंतगड. तसा प्रवास आपण पाच वाजता सुरू केला होता, पण नाश्त्यासाठी परत आपण गाडी थांबवली. किल्ले निमगिरी व हनुमंतगडास भेट देण्यासाठी आपणास पुणे नारायणगाव असा प्रवास करत आधी जुन्नर गाठावे लागते. पुणे ते निमगिरी अंतर एकशे बावीस किलोमीटर इतकं आहे, तर मुंबई ते निमगिरी अंतर एकशे शहात्तर किलोमीटर इतकं आहे. श्रेय जिवंत आहे का? जिवंत आहे का? जिवंत आहे वाटतं. नाही आहे तो जिवंत. पुढे भव्य अशा नारायणगावातील प्रवेशद्वारातून आत जाताना एखाद्या बलाढ्य साम्राज्यात पाऊल ठेवल्यासारखं वाटतं. पुणे जिल्ह्यात पुरंदर वज्रगड, लोहगड विसापूर, निमगिरी हनुमंतगडासारखे तीन जोडकिल्ले आहेत. यातील पहिले दोन जोडकिल्ले नामांकित आहेत, पण दुर्दैवाने आजही आपले कातळी सौंदर्य अबाधित राखून उभे असलेले जुन्नरजवळचे निमगिरी आणि हनुमंतगड हे जोडकिल्ले दुर्लक्षित आहेत. जुन्नर शहरात कमानीतून प्रवेश केल्यावर जुन्नरसारख्या ऐतिहासिक शहराला आपल्या कवेत घेऊन उभ्या असलेल्या शिवनेरी किल्ल्याचे आपल्यास दर्शन घडते. गडपायथ्याशी असलेला शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आणि पाठीमागे पोलादी भिंतीसारखा उभा असलेला शिवनेरी गड पाहून आपोआप हृदय अभिमानाने भरून येते. आज मितीस जुन्नरसारख्या ऐतिहासिक शहराच्या घेरात शिवनेरी, चावंड, हडसर, जीवधन, निमगिरी, हनुमंतगड असे अनेक किल्ले आहेत. सातवाहनांनी निर्माण केलेली निमगिरी हनुमंतगडासारखी कातळ कोरीव देखणी दुर्गजोडी कित्येक लोकांना माहितीही नाही, हे दुर्दैव आहे. गडावर जाण्याच्या रस्त्यावरच आपल्याला हा एक सुंदर असा दृश्य दिसला आहे, जिथे ढग पूर्णपणे खाली उतरलेत. क्लाउड गॅदरिंग झालेलं आहे इथे, म्हणजे पूर्ण ढग खाली आलेत, तुम्ही पाहू शकता. गाडी थांबवायला म- मजबूर केला आम्ही. हा हा सह्याद्रीतला नजारा पाहण्यासारखा होता, म्हणजे जे समोर होतं ते अद्भुत होतं. पूर्ण ढग खाली आलेले आणि कापूस पिंजून कसं ठेवतात तसं ते दिसत होतं.
तो नजारा इतका भारी होता की तिथून आमचा पायच निघत नव्हता. तिथेच आम्ही काही वेळ घालवला, पण पुढे आपल्याला किल्ल्यावरती पण जायचं होतं, त्यामुळे आम्ही परत निघालो. पुढे जुन्नर, माणिकडोह, हडसर असा प्रवास करून आपण इथे डावीकडे पारगाव गावातून डावीकडे वाट धरलेली आहे. इथून आपल्याला खांड्याची वाडी या गावामध्ये जायचं आहे आणि तिथून आपला निमगिरीचा ट्रेक स्टार्ट होतोय. त्या गावात आपल्याला जाण्यासाठी पारगाववरून आपण लेफ्ट मारलाय आणि आता आपण खांड्याची वाडी या गावाकडे चाललोय. खांड्याची वाडीत पोहोचताच समोरच निमगिरी हनुमंतगडाची जोड शिखरे आपले लक्ष वेधून घेतात.
तर आता आपण खांड्याची वाडी या बेस विलेजला पोहोचलोय. इथून आपल्याला निमगिरीचा ट्रेक स्टार्ट करायचा आहे. तर चला तर आपण निमगिरी ट्रेक स्टार्ट करू.
या जोड किल्ल्यांच्या छायेत निवांत पडलेल्या खांड्याची वाडी या गावातून एका शाळेसमोरून किल्ल्याकडे जाणारा मार्ग आहे.
तर एक तासाचा ट्रेक आहे, जास्तीत जास्त पाऊण तास आपण फास्ट चाललो तर बघू. तर उजवीकडे जो आहे तो आपला निमगिरी आहे आणि इकडे या साईडला हनुमंतगड. तर आता आपण ही दुर्गजोडी आहे, ते आता आपण पाहणार आहे.
या गर्द झाडीतून आणि भात शेतातून किल्ल्याकडे जाताना मनाला एक प्रकारचे समाधान वाटते.
थोडं वर चालून आल्यावर काळूबाई चं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊन आता आपण पुढे चालणार आहोत. मंदिरातून आल्यावरती आपल्याला उजवीकडे जायचं आहे. इकडे विरगळ किंवा ते शिल्प वगैरे आहेत, ते पाहायचं आहे आपल्याला. तर दाट घनदाट जंगल आहे आणि इकडे आपल्याला जायचं आहे वरती.
या गर्द वनराईत पुरातन मंदिरांचे अवशेष, देवदेवतांच्या मूर्ती आणि अनेक समाधीशिल्प दिसून येतात, ते आता आपण पाहणार आहोत.
तसे हा
प्रसंग नाहीये.
नाही, पण ते म्हणतात जंगलात राहताना जंगली
पहिला प- नाही नाही विरगळ नाहीये.
मे बी आहे ना हे अ, अ, डोंग अ, मंदिराचे अवशेष असतील असं
प्राण्यांनी जरी हत्या केली ना.
नाही नाही, हे
मला वाटतं.
नाही नाही.
सतीशिळा आहे. हे सतीशिळा आहे.
कसं काय ओळखलं असतं?
एवढं नाही माहिती, कारण की युद्ध विरगळ जर असते ना, खाली युद्धाचा प्रसंग असतो, त्याच्यानंतर त्याला अप्सरा स्वर्गात नेतात.
हा,
इथे शिवलिंगाची पूजा असते आणि इथे स्वर्ग असतो.
स्वर्ग असतं बरोबर.
ही शिल्पे पाहून आपण परत किल्ल्याची वाट धरलेली आहे.
सरळ नाही तर असं पाठीमागे या. हा, मैदानाने जा. हा, मैदान या ताई निघून.
हा खंडोबा आहे का?
याबरोबरच या गर्द वनराईत आपणास तब्बल चाळीस एक समाधी शिल्प दिसून येतात, तेही एकाच रांगेत. प्राचीन मंदिरांचे अवशेष, मोठ्या प्रमाणातील समाधी शिल्प यामुळे हा परिसर धीरगंभीर व काहीसा गूढ वाटतो.
हे मंदिराचे अवशेष आहेत बहुतेक कुठल्या तरी.
इकडे पण आहेत, लाईन मध्येच ठेवलेले आहेत बघा पूर्ण. विरगळ.
आणि एवढ्या घनदाट जंगलात एका झाडाखाली उघड्यावर सुंदर असे मारुतीरायाचे शिल्प आहे.
मोठा घनदाट झाडाखाली हनुमानजी.
समोर दिसणाऱ्या खिंडीमधून दोन्ही किल्ल्यांवर जाण्यासाठीची पायवाट आहे.
डेंजर रस्ता आहे. इथं झाडी जंगल खूप वाढलेलं आहे. सहा ते फूट. माझ्यासोबत आहे समाधान दादा, शुभम. आपण जेव्हा खालून येतो इथून तर आपल्याला डावीकडे घ्यायचंय वाट. ही सरळ वाट खाली जाते, इथे आपण चुकू शकतो. आपल्याला ही वाट जिथं हे उभा आहेत ना तिथून वरती जायचंय. तर जुन्नर या भागात अनेक किल्ले आहेत, शिवनेरी, जीवधन, हडसर, चावंड.
संवर संवर्धन
त्यामध्ये हे दोन किल्ले आपले निमगिरी आणि हनुमंतगड, ज्यांच्याकडे थोडं कमी लक्ष दिलं गेलेलं आहे. जसं जसं चाललोय आपण तसं तसं चढ लागतोय.
आहे का?
तर आपल्याला इथे पायऱ्या नजरेस पडत आहेत समोर.
निमगिरी गडावर जाताना आपल्याला काही पा कातळकोरीव पायऱ्या लागतात, तिकडे न जाता
तिथून वरती आलो आपण आणि ह्या उजवीकडे ह्या केव्ज आहेत.
आणि ही गुहा पाहून झाल्यावर आपण परत जो पायऱ्यांचा मार्ग आहे निमगिरी किल्ल्यावर जो जातो तो घ्यायचा आहे.
चल डायरेक्ट.
त्या बहुतेक झिजले असते,
ह्या पाण्या
पायऱ्यांना नको हात लावू, वर वर
नाही तुकडा पडला असेल
पूर्ण
साईडला बघ.
त्यांचा.
हा, पडलं इथं थोडं वर हात इकडं.
हे डेंजर आहे.
सुरुवातीचा पायऱ्यांचा भाग हा तुटलेला असल्याने आपण काळजीपूर्वक तो टप्पा पार करायचा.
पायऱ्यांवरती शेवाळ धरलंय, त्या त्यामुळे इथे थोडंसं काळजी घ्यावी लागणार, कारण खूपच स्लिपरी झाले.
निमगिरीचा हा पायऱ्यांचा मार्ग पाहता क्षणी प्रेमात पाडणार आहे.
त्या शिडीपासून खाली उतरायचं, तिथून सरळ खाली पायवाट आहे, त्या पायवाटेने वरती गेल्यावर आपण हनुमंतगडाच्या वरती जातो.
हां, म्हणजे ही पायवाट आहे हनुमंतगडाकडे. हा पॅच थोडासा इथं अवघड आहे, इथून आपण वरती जायचं आहे.
ही जी समोर पायवाट बघतोय ना, ही निमगिरीवरून हनुमंतगडावर जाणारी पायवाट आहे.
आता आपण गडावरती पोहोचलोय. हा महादरवाजा असू शकतो राईट दादा? इथून आपण प्रवेश करणार आहे आतमध्ये. ही देवडी असू शकते पहारेकरांसाठी.
हे नाही, हे
तर आता आपण पोहोचलोय निमगिरीच्या वरती आणि तिथे तुम्ही पाहू शकता पाठीमागे आपला हनुमंतगड आणि इथे बघायला पाण्याची टाकी आहे. आपण आता तिकडे चाललोय. पाण्याची टाकी, गडावर पाण्याची टाकी आहे. हा, तिकडे पण येतं पुढे. हम्म समोर दिसतो ना तो माणिक डोह धरण,
म्हणजे निंबादेवी.
गडावरची देवी निंबादेवी.
हे कुठलं टाक आहे बघ.
हा,
मंदिराच्या आत एक पुरातन शिवलिंग व गडाची अधिष्ठाता असलेल्या निंबादेवीचे शिल्प आहे. मंदिराच्या समोरच एका दगडावरती शिलालेख कोरलेला आहे. उन्हाळ्यामध्ये गडमाथ्यावरून अनेक हनुमंतगड, सिंदोळा किल्ला, हरिश्चंद्रगड, हडसर अशा अनेक किल्ल्यांचे सुंदर दर्शन घडतं. पण आज पूर्ण धुकं होतं, त्यामुळे आपल्याला हे किल्ले पाहता आले नाहीत.
आणली आहे का प्लेट?
आता कधी होणार मॅगी?
उद्या.
दोन मिनिटाच्या मॅगीला पंधरा वीस मिनिटं लागते.
वेळ लागतो जरा, काही गोष्टींना वेळ लागतो.
काय
अरे पण कोण म्हणतं दोन मिनिटात मॅगी होते?
ते फेक ॲडव्हर्टाईज आहे,
दोन मिनिटं होते
कोण म्हणते?
फेक ॲडव्हर्टाईज आहे, फेक.
फेक फेक फालतूगिरी.
मॅगी येऊन गडावर का बनवणं, खाणं स्वर्गसुख.
गॅस छोटा आहे, आपण आहे ना चूल लावली पाहिजे.
मग काय म्हणत होता खालच्या गोप्यात चूल होते चांगलं.
नाही, असं सहज नाही दिसत, त्याचा टाइम असतो.
कर रे, डाव्या साईडला घे तुझ्या अँटी क्लॉक.
गड फेरी पूर्ण झाली होती आणि आपण हनुमंतगडावरती जाणार नव्हतो, कारण तिथेही पाण्याची टाकी आहेत आणि ती पायवाट आहे ती पूर्ण झाकलेली गेलेली आहे आणि तिथे थोडंसं अवघड होतं, त्यामुळे आम्ही गेलो नाही.
तर गडावर फक्त पाण्याची टाकी आणि मंदिर आहे, ते पाहून आता आम्ही निघालोय, परतीची वाट धरले. जास्त एक तासामध्ये आपण, एक तास पण नाही, अर्धा तासामध्ये आपली गड पूर्ण पाहून होतो.
सातवाहन काळात निर्माण झालेल्या या किल्ल्यांचा उल्लेख इतिहासात फारसा उपलब्ध नाही, पण शिवाजी महाराजांनी जीवधन, चावंड, हडसरप्रमाणे हे किल्ले सन सोळाशे सत्तर ते एकाहत्तरच्या आसपास स्वराज्यात घेतला असावा. पुढे शाहू दप्तरात किल्ल्यांच्या यादीत निमगिरी किल्ल्याचा उल्लेख निंबगिरी असा केलेला गेलेला आहे.
खूपच घसरट झाली आहे.
मित्रांनो, जुन्नरची भूमी म्हणजे काळ्या भिन्न कातळांची भूमी. याच कातळी पहाडांवर जुन्नरच्या आसमंतात सातवाहनांनी शिवनेरी, हडसर, जीवधन, चावंड व निमगिरी हनुमंतगडासारखे किल्ले उभारले. जर आपणास किल्ल्यांचे अस्सल कातळी सौंदर्य जर अनुभवायचे असेल तर तुम्ही निमगिरी हनुमंतगडासारखे दुसरे किल्ले नाही, तुम्ही ते भेट देऊ शकता.
तर आता आपला निमगिरी आणि हनुमंत गड कंप्लीट झालाय. हनुमंत गडावरती आम्ही गेलो नाही, पण त्याच्यावरती गडावरती फक्त एक मंदिर आहे आणि पाण्याची टाकी आहे, जे की आपल्याला नि निमगिरी किल्ल्यावरून पण दिसतात. त्यामुळे तिकडे आम्ही आणि त्यामुळे आणि वाट थोडीशी तिकडे पायवाट पूर्ण झाकली होती आणि आमच्यासोबत काही न्यू ट्रेकर्स पण होते, त्यामुळं असा विचार केला की आम्ही निमगिरी ट्रे निमगिरी करून फक्त खाली उतरावं.
तर आज मिती शिवनेरी, हडसर, चावंड, जीवधन हे दुर्गप्रेमींच्या दृष्टीने प्रसिद्ध किल्ले आहेत. पण याच जुन्नरमध्ये सातवाहनाने निर्माण केलेली निमगिरी हनुमंतगडासारखी कातळ कोरीव देखणी दुर्गजोडी आहे हे कित्येकांना माहितीही नाही. हे आपलं दुर्दैव आहे. आपल्याकडे पुरेसा वेळ होता, त्यामुळेच आपण रिटर्न जाताना लेण्याद्रीमध्ये थांबलेलो आहे.
ओझरचा गणपती आपण कायम करतो, यावेळी म्हटलं लेण्याद्रीला भेट द्यावी. मी कधी आले नव्हते, आता आपल्याला तिकडे वरती चालायचंय. पूर्ण पायरी मार्ग आहे.
अष्टविनायकांपैकी एक म्हणजे लेण्याद्रीमधील गिरिजात्मज गणपती. आज आपण इथे आलो आहोत.
अष्टविनायक पैकी एक जे मंदिर आहे लेण्याद्री, ते इथं आहे.
चला.
किल्ले निमगिरी आत्ताच आपण करून आलोय आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत त्यामुळे थोडं थकल्यासारखं वाटतं, पण आता आपण ऑलमोस्ट पोहोचलोय.
हॅलो.
दादा, तुम्ही हा अष्टविनायकांपैकी एक जो लेण्याद्री गणपती आहे तो तुम्ही अगोदर केलाय?
नाही, माझा पहिला आहे. नाही नाही, पहिल्यांदाच आहे.
मी माझा हा पहिल्यांदाच आहे. मी रांजणगावचा केलेला आहे, त्यानंतर ओझरचा, नाही दोनच झाले. हा तिसरा.
पाली.
हा पाली आपण सरसगडच्या वेळी केला, दादा आणि सोबत होतो तेव्हा. आणि हा आपला चौथा लेण्याद्री. आपण लवकरच अष्टविनायक सगळे गणपतींचं दर्शन घेऊ.
आता आज निमगिरी चावंड आता मागच्या दोन महिन्यापूर्वी आलतो जुलैला.
नाही नाही, हे पायऱ्या नसलेला परवडतं.
<laughs> पायऱ्या नसलं की
पायऱ्यांना पाय दुखतात.
पायऱ्यानी जमत, डोंगरावर
दुखतात, पाय दुखतात.
डोंगर असलं तर काय वाटत नाही.
चढायला काही नाही वाटत.
काका, तुमचं वय किती? पंच्याहत्तर. बघा, आपलं पंचवीस वर्षातच पाय दुखा लागले. <laughs>
आम्ही नाही करू शकत.
आम्ही नाही करू शकत.
आम्ही बॅग घेऊन येतो तेच बरं आहे.
खंडागळे त्याने आधी
आपण एक वीस ते पंचवीस मिनिटात वरती आलेलो आहोत. आता आपण बाप्पांचं दर्शन घेऊ. अक्षरशः खूप छान आणि शांत वाटलं, कारण ट्रेक करून झाल्यावरती असं बाप्पांचं दर्शन भेटलं, यावरून म्हणजे ह्यापेक्षा आणखी काय सुंदर. तर आता आपण पुण्याकडे परतीची वाट धरलेली आहे, पण जातानाच आता आपल्याला भूक लागली. ट्रेक झाला आणि खूप भूक लागली.
नारायणगावची फेमस मासवडी, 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 सॉरी मी कधी खाली नाहीये.
मासवडी मासवडी.
तर ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की मासवडी म्हणजे ते डाळीपासून बनवलं जातं.
एक नंबर मासवडी, मासवडी, सॉरी मासवडी. श्रेया,
त्या दिवशी बैलपोळा होता, त्यामुळं थोडी गर्दी होती, पण हा एक सण पण पाहायला खूप भारी वाटतं. घरी थोडं मी अकरा वाजेपर्यंत लेट पोहोचले आणि सगळ्यात छान म्हणजे मी लेण्याद्रीवरून येताना नेतूसाठी एक छानसं गिफ्ट आणलं होतं आणि त्याला ते खूप आवडलं.
तुला आवडलं?
मस्त.
छान आहे.
कुठला गणपती आहे?
लेण्याद्रीचा गिरिजात्मक.
तर मंडळी, नेहमीच तुम्ही खूप प्रेम देत असता व्हिडिओंना, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. Sonali Gavade Vlogs या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.